नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आहे रविवार, तर सुट्टीचा दिवस. तर आज आम्ही चाललो आहे बारामतीला. तर आत्ता आम्ही आलो आहोत बारामतीमधील सुभद्रा मॉल येथे. तर काही थोडीफार खरेदी करायची आहे. तर इकडं रुद्रांशला हे ब्लॅक शूज सापडलेत, तर त्याला खूप आवडलेत
काय म्हणतोय? ब्लॅक.
पण हे त्याच्या साईजचे नाही आहेत, त्याला बसत नाही आहेत, त्याच्यामुळं ते घेतलेच नाहीत. ऑलरेडी घरी दोन शूज आहेत, पण त्याचा हट्ट चालला आहे की मला असलेच शूज पाहिजेत. तर मिस्टरांना ज्या कलरची जीन्स पाहिजे होती ती काही मिळाली नाही.
तू सँडविच खायला जायचंय ना?
तर यानंतर आता आम्ही आलो आहोत पुणे फॅशन या दुकानामध्ये. तर इथं रुद्रांशचे पप्पा जीन्स सिलेक्ट करतेत. तर इकडे रुद्रच्या पप्पांची चालली शॉपिंग, पण रुद्रला लागले भूक, म्हणून मामीला फोन करून सांगितलं की माझ्यासाठी सँडविच बनवून ठेव, मला भूक लागली. आणि आत्ता आम्ही आलोय रुद्रच्या मामाच्या घरी. तर मामीने मस्त सँडविच बनवून दिले रुद्रांशला, तर रुद्रांश खातोय. तर यानंतर परत त्यानंतर काढलं गाडीने काम. गाडीचं स्टँड तुटलं आणि ते जॉईंट करून घेण्यात खूप वेळ गेला. तर रुद्रांशला परत भूक लागली आणि आता आम्ही आलो हॉटेलला. आणि रुद्रांशला घेतली त्याचे फेवरेट फ्रेंच फ्राईज आणि आम्ही दोघांनी घेतली मिसळ.
आम्ही बारामतीला आलोय आणि मी बारामतीला आल्यावर इथं टाइमपास करतोय विलास हॉटेल. नमस्कार मंडळी, मी आता मी आलोय टाइमपास खायला, माहित का? बारामतीला विलास विलास हॉटेलला विलास हॉटेलला आलोय, माहित आहे का?
इकडे बघा माझी मम्मी बघ.
अगं माझ्या मम्मी बसली असते आम्ही आहे ना, हा काय ग, हा. बारामतीला आहे आपण आम्ही. तिथं बऱ्याला भेटू ना आता.
हा, किट्टू परेला भेटाय गेलतो न बाबाच होत तिथं.
इथं हो, बाबा होते.
आणि गाडीचं स्टँड.
आणि गाडीचं स्टँड मोडलं.
गाडीचं टँक तुटलं का गाडी हाय.
चालवत्यात गाडी ठेवत्यात, नवीन गाडी घ्यायचं का बापाला.
तर असा होता आजचा दिवस. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.